तर आज मी ज्वारीचं पीठ आणि रवा, जाडा रवा ह्याची भाकरी तुम्हाला करून दाखवणार. म्हणून त्या भाकरीसाठी लागणारे साहित्य, मी अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी जाडा रवा, थोडी साखर, तसंच हे बघा एक टोमॅटो चिरलेला, एक मोठा कांदा चिरलेला, तो दोन तीन चमचे खवलेला नारळ, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि ते पीठ मी तुम्हाला आता करून दाखवते. आता भांड्यात पहिल्यांदा ज्वारीचं पीठ घालते, जाडा रवा घालून घेते. तसेच हे बघा चिरलेला कांदा, टोमॅटो, खवलेला नारळ, हिरवी मिरची चिरलेली, कोथिंबीर, हे सगळं साहित्य मी हे तयार करते. हे बघा चवीपुरतं मीठ आणि जरा साखर. आता हे पीठ तयार करण्यासाठी मी थोडं थोडं पाणी घालून घेते, जास्त पाणी घालता कामा नये. आणि हळुवारपणे असं हे असं कालवून हा असा गोळा करून घ्यायचा. फ्राईंग पॅनवर लहान लहान अशा ज्वारीचा पी ज्वारीचं पीठ आणि जाडा रवाची भाकरी तुम्हाला मी आता करून दाखवते. ठेवलेलं आहे. मीडियम गॅस फ्लेम करायची आणि हे असं तूप सोडायचं आणि लहान लहान अशा भाकऱ्या करायच्या. तर ही बघा असे लहान लहान भाकऱ्या अशा करून घ्यायच्या. हे बघा, आणि हळुवारपणे एक एक भाकरी भाजून घ्यायची. अशा लहान लहान भाकऱ्या घालायच्या आणि त्याच्यावर जरासं असं पांढरे तीळ घालायचे, म्हणजे लहान मुलांना एक वेगळं काही, कारण अशाच साध्या भाकऱ्या केल्या ज्वारीच्या एकसारख्या तर त्यांना आवडत नाही. म्हणून आपण तऱ्हेतऱ्हेची पिठं, रवा, तांदूळ, बाजरीचं पीठ, नाचणीचं पीठ असं करून ह्या भाकऱ्या करून द्यायच्या, म्हणजे त्यांना ते एक फॅन्सी वाटतं आणि मुलं आवडीने खातात. थोडं जरासं असं वर तूप सोडायचं, जरासं असं तूप सोडलं ना आणि असं बाजूने पण म्हणजे परतायला चांगल्या होतात. आणि साजूक तूप घातलं की च खायला पण चवदार अशा लागतात. तर असं तूप हे करून सोडून घ्यायचं. आता परतून घेते. आता हळूवार असं परतून घेते. हे बघा, हळूवार अशा परतून घेते. अशा परतून घेतल्या ना, परत त्याच्यावर जरासं तूप सोडायचं, जरासं तूप सोडायचं. हे बघा, आता जरा ह्या बाजू दे. त्या बघा, अशा ह्या भाकऱ्या झालेल्या आहे. ही बघा, ही अशी भाकरी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. मी ही जरा हे होऊ दे. हे बघा, अशा प्रकारे ह्या भाकऱ्या तयार करायच्या. आता राहिलेल्या थोडे दोन राहिले आहेत, त्या पण अशा लहान लहान करून भाजून घेते. अशा एकदम सोप्या पद्धती आपण करू शकतो. कुठलीही मिक्स पीठं करून अशा फॅन्सीमध्ये लहान मुलांना खायला देऊ शकतो. आता जरा त्याच्यावर तूप सोडते. हे बघा, आणि बाजूने पण सोडते. मग अशा प्रकारे मी ह्या भाकऱ्या करून घेतलेल्या आहे. आता तीळ पण त्याच्यावर असं ठेवते. हे बघा, या प्रकारे अशा भाकऱ्या ह्या भाजू दे.
या प्रकारे ह्या भाकऱ्या रवा आणि बाजरीचं पीठ ह्या भाकऱ्या झालेल्या आहे. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि योग्य तो कॉमेंट्स लिहा. धन्यवाद.